ॲक्टिव्हिस्ट आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून नळदुर्ग नगर परिषदमध्ये शासनाची अनेक योजनांअंतर्गत लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस मध्ये आम्ही एक ॲप्लिकेशन सबमिट केलं होतं. तिच्यामध्ये नळदुर्ग नगर परिषद मार्फत आम्हाला शहरांमध्ये विकासाचे जे चाललेले काम आहेत, बत्तीस कामांची लिस्ट आम्हाला देण्यात आली. या बत्तीस कामांची लिस्टमध्ये जर आपण बघितलं तर हिचं जे अमाऊंट आहे ते पस्तीस करोड चौतीस लाख चार हजार आठशे त्रेपन्न रुपये हा अमाऊंट आहे. आणि हा सगळी कामांची जी माहिती आम्हाला, हा पोस्ट ऑफिसचा ट्रॅकिंग रिपोर्ट आहे आणि हा पोस्ट ऑफिस मधून आम्हाला नळदुर्ग नगर परिषद मार्फत भेटलेली माहिती जी आहे त्याचा एनव्हलप आहे. जर आपण बघितलं तर नळदुर्ग नगर परिषदमध्ये अण्णाभाऊ साठे वस्ती सुधार योजना, नगरोत्थान महाअभियान योजना, वैशिष्ट्यपूर्ण योजना, नगर परिषद नळदुर्ग जिल्हा नियोजन समिती योजना, हा सगळ्या योजनांमध्ये जे आहे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. नळदुर्ग नगर परिषदने आम्हाला एवढी माहिती जी आहे ते दिली आहे. हा सगळी चुकीची माहिती आहे, फॉल्स इन्फॉर्मेशन आहे, मिसलिडिंग इन्फॉर्मेशन आहे, सामान्य लोकांची दिशाभूल करणारी हा चुकीची माहिती आम्हाला देण्यात आली आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर नळदुर्ग नगर परिषद मार्फत जे आहे एक योजना राबवण्यात येत आहे, त्याचं नाव आहे लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना. हा लाडका कॉन्ट्रॅक्टर योजनामध्ये पारस कन्स्ट्रक्शन यांना नळदुर्गचे सगळे कामं जे आहेत ते देण्यात आलेले आहे. जर आपण आपण बघितलं तर हा नळदुर्ग नगर परिषदचा कार्यक्रम आदेश आहे. हा कार्यक्रम आदेशमध्ये जे आहे तिने दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस मध्ये जे आहे मंजुरी दिली आहे. कामांची जे कालावधी आहे ते कालावधी संपन्न म्हणजे पूर्ण झालेली आहे, तरी देखील जे आहे काम पूर्ण झालेले नाही आहेत. आणि करारनामा जे आहे ते अकरा तीन दोन हजार चोवीस मध्ये जे आहे करारनामा ते साईन करण्यात आले आहे. करारनामाची स्टॅम्प ड्युटी आणि त्याचं जे जे डॉक्युमेंट आहे ते आम्हाला देण्यात आलेले नाही आहे. आणि जर आपण बघितलं तर नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी हा फेक फॉल्स इन्फॉर्मेशन आणि फेक फोटो जे आहेत ते दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इंदिरानगर येथे तुकाराम गायकवाड ते शंकर वाघमारे घरापर्यंत सीसी रस्ता व गटार करणे, हा गुगल वरून घेतलेली फोटोज आहेत, हा लाईव्ह लोकेशनची फोटोज आहे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्या कामांची जे कालावधी आहे ते पूर्ण झालेली आहे, तरी देखील हा काम पूर्ण करण्यात आलेला नाहीये. हा कामांचं बिल उचललेलं आहे, काम पूर्ण होणार आहे का नाही आहे ह्याची काहीही माहिती जी आहे नळदुर्ग नगर परिषद मार्फत मिळालेली नाही. हा सगळे कामांचे जे आहे ते फोटोज आहेत. बऱ्याच कामांची जे आहे म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट कामांची जे आहे ते कालावधी पूर्ण झालेली आहे, तरी देखील जे आहे काम पूर्ण झालेलं नाही आहे.
तरी आपण जर बघितलं, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनांतर्गत अक्कलकोट रोड ते बी के फंक्शन हॉल मार्गे अबुल बरकात मस्जिद पर्यंत सिमेंट रस्ता व गटार करणे हा हा जे काम सँक्शन झालेला आहे, हा बत्तीस कामांमध्ये एक काम आहे. याच्यामध्ये जर आपण लाईव्ह लोकेशनची जर फोटो आपण बघितला तर त्याच्यामध्ये फक्त सिमेंट रस्ता करण्यात आलेला आहे, गटार करण्यात आलेले नाहीये. का गटार करण्यात आलेले नाहीये तिची माहिती जी आहे ते नळदुर्ग नगर परिषदने दिलेली नाहीये. का ते गटारचे जे पैसे हे जे अमाऊंट आहे ते उचललेलं आहेत का, गटार होणार का नाही याची काहीही माहिती दिलेली नाहीये. जाणून बुजून दिशाभूल करणारी माहिती नळदुर्ग नगर परिषदमध्ये मधून देण्यात आलेली आहे. या सगळ्या भ्रष्टाचार विरोधात आम्ही मान्य मुख्यमंत्री सचिवालय कक्ष आणि मान्य जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिलेली आहे. तरी देखील कुठेतरी जे आहे आर्टिकल नाईन्टीनचं राईट टू इन्फॉर्मेशनचं व्हायोलेशन करण्यात आलेलं आहे. जाणून बुजून सामान्य लोकांना जे आहे दिशाभूल करण्या करण्यासाठी चुकीची माहिती देण्यात आलेली आहे. तरी देखील आम्ही आमचे लीगल ॲडवायझर सोबत आम्ही सल्ला घेऊन एक प्रायव्हेट लिटिगेशन नळदुर्ग नगर परिषदच्या विरुद्ध आम्ही दाखल करणार आहोत. पद्धतीने जे आहे शासनाची अनेक योजनांअंतर्गत विकासाच्या नावाखाली लाखो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे.